नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Maharshtra Apprentice Promotion Scheme संदर्भात जे आहे पोर्टलला पूर्णतः नवीन लुक देण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या पोर्टलबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला जे आहे महाराष्ट्र अप्रेंटिस प्रमोशन स्कीमबद्दलचे काही तुमचे डाऊट्स होते तर त्या संदर्भात त्यांनी स्वतः एक FAQ PDF जी आहे जाहीर केलेली आहे. त्यावरून जे काही तुमचे छोटे मोठे डाऊट्स होते ते सुद्धा जे आहे क्लिअर होणार आहेत. यामध्ये तुम्ही खाली ऑप्शन बघू शकता, FAQचं ऑप्शन आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जी आहे PDF checkout करू शकता. तर त्याआधी तुम्हाला सांगतो मित्रांनो की जे हे महाराष्ट्र अप्रेंटिस प्रमोशन स्कीमचं जे पोर्टल आहे यामध्ये एक नवीन बदल करण्यात आलेला आहे, ज्यावरती आपल्याला मेनूवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन्स ओपन झालेले आहे, ज्यामध्ये about MAPS, DBT status, instruction video, PM नाम, डॅशबोर्ड, गॅलरी, रिपोर्ट, नोटिफिकेशनवर क्लिक केलं तर मॅप्स आणि नॅप्स असे ऑप्शन्स आलेले आहेत. त्यानंतर कॉन्टॅक्टसचं पेज त्यांनी एक महत्त्वाचं दिलेलं आहे. तर कॉन्टॅक्टसवरती जर समजा आपण क्लिक केलं तर बघू शकता एक अशा प्रकारचं पेज ओपन होतं, ज्यामध्ये जे आहे त्यांनी एक ईमेल ID दिलेला आहे. यानंतर कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा त्यांनी जाहीर केलेले आहेत आणि जे आहे दोन प्रकारचे जे आहे त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेले आहे त्यामध्ये. यानंतर जे आहे अबाउट मॅप्सवरती जर क्लिक केलं तर मॅप स्कीम काय आहे तर त्याबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे. जसं की 3 जून 2021चा जो काही शासन निर्णय आहे त्यानुसार ही स्कीम अंमलात आणलेली होती, ज्यामध्ये जे आहे उमेदवारांना मिळणाऱ्या जे काही अप्रेंटिसचं स्टायपेंड होतं त्याच्या 75% पैकी जे आहे 5,000 रुपयापर्यंतचं स्टायपेंड जे राहील हे उमेदवारांना दिलं जाणार होतं. तर अशा प्रकारे यामध्ये जे आहे 3500 रुपये महिन्याच्या हिशोबाने एका वर्षासाठीचं जे काही तुमचं स्टायपेंड आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला हे दिलं जात आहे. तर यासाठी जे आहे हे पोर्टल त्यांनी लॉन्च केलेलं आहे. मित्रांनो, येथे थोडं साईट डाऊन आहे, नवीन साईट जी आहे त्यांनी डेव्हलप केलेली आहे. तर यावरती थोडी जे आहे तुम्हाला इश्यूसुद्धा येऊ शकतो. आणि हे पोर्टल जे आहे यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं ऑप्शन्स त्यांनी दिलेलं आहे. आता मित्रांनो, सध्या जर तुम्ही या ठिकाणी रजिस्टरवरती क्लिक केलं तर मित्रांनो रजिस्टरचं जे पेज आहे हे ओपन होत नाही आहे, कारण आता संध्याकाळी जवळपास 7 वाजताच्या दरम्यान जे आहे हे पोर्टल अपडेट झालेलं आहे आणि दुपारी जे पोर्टल होतं हे मेंटेनन्समध्ये होतं. त्यामुळे जे आहे बऱ्याच विद्यार्थ्यांना या स्कीम संदर्भात फॉर्म भरताना सुद्धा अडचणी जात होत्या. तर मित्रांनो, आता हे साईट जे आहे हे लोड होत आहे. तर तोपर्यंत जे आहे आपण मॅप स्कीमबद्दलचे जे काही FAQ आहे ते आपण जाणून घेऊया. तर मी ऑलरेडी PDF download केलेली आहे. तर यामध्ये दिलेलं आहे what is Maharashtra Apprentice Promotion Scheme. तर यामध्ये जे आहे ॲप्रेंटिसला चालना मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण योजना जी आहे ही 3 जून 2021ला अंमलात आणलेली होती. यामध्ये जे आहे तुम्हाला स्टायपेंड जे राहील हे मिळणार आहे एका वर्षासाठीचं. तर यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे ही कशी आहे, म्हणजे कोण या व्यक्ती यासाठी रजिस्टर करू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे उमेदवार महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत असे उमेदवार या पोर्टलवरती रजिस्टर करू शकतात. सोबतच त्यांची जी काही अप्रेंटिस आहे ही 3 जून 2021ला पूर्ण झाली असली पाहिजे किंवा त्यानंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही अप्रेंटिस केली असली पाहिजे. समजा 3 जून 2021च्या नंतर जर तुमची अप्रेंटिस कंप्लीट झाली असेल किंवा 3 जून 2021ला झाली असेल तर तुम्ही जे आहे या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करू शकता. त्याआधी जर तुम्ही अप्रेंटिस केली असेल तर अशा विद्यार्थ्यांना या योजनेचा जो आहे लाभ मिळणार नाही आहे. यानंतर दिलेलं आहे की रजिस्ट्रेशनला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. तर मित्रांनो, contract registration form, domicile certificate, stipend proof, national apprentice certificate इतके कागदपत्र तुम्हाला फॉर्म भरताना लागतात. या व्यतिरिक्त त्यांनी एक ॲड केलेला नाही, ते म्हणजे आधार कार्ड, जे की आधारचं व्हेरिफिकेशन आपल्याला करायचं असतं. यानंतर जे आहे तुम्ही क्लेम कधी करू शकता, तर तुमची अप्रेंटिस कंप्लीट झाल्यानंतर एका वर्षाच्या आतमध्ये जे आहे तुम्ही यासाठी जे आहे क्लेम करू शकता असं त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. परंतु 2021, 22, 23चे जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी हे पोर्टल नवीन असल्याने त्यांना सध्या तरी हे जे काही ऑप्शन्स आहेत ते त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे जुने विद्यार्थी जे राहील 2021 पासूनचे ते सध्या तरी रजिस्ट्रेशन करू शकतात आणि फॉर्मसुद्धा भरू शकतात. यामध्ये विचारलं आहे what all details need to be filled by apprentice on portal. तर यामध्ये तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला क्लेम मिळालेला होता, म्हणजे जे काही तुमची इन्फॉर्मेशन होती, स्टायपेंड तुम्हाला एस्टॅब्लिशमेंटने किती पे केलं होतं, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन जी आहे तुम्हाला यामध्ये टाकायची राहील. फॉर्ममध्ये जे काही डिटेल्स आहे त्याबद्दल दिलेलं आहे. त्यानंतर आहे what is the procedure for payment of reimbursement claims to the apprentice, म्हणजे जे आहे तुमच्या खात्यामध्ये पेमेंट कसं येणार आहे. तर यामध्ये सुरुवातीला कॅन्डिडेटला रजिस्ट्रेशन करून जे आहे त्यांचा क्लेम रेज करायचा असतो. क्लेम रेज झाल्यानंतर जे आहे दोन लेवलवरती तुमचा क्लेम जो आहे व्हेरीफाय केला जाणार आहे. एक आहे एस्टॅब्लिशमेंट आणि दुसरा आहे रिजनल ऑफिस.
तर इस्टॅब्लिशमेंट जे राहील त्यांना लॉग इन करून जे आहे यामध्ये क्लेम जो आहे अप्रूव्ह करायचा असतो. आता इस्टॅब्लिशमेंटला क्लेम कसा अप्रूव्ह करायचा राहणार, तर त्यासाठी त्यांच्याकडे लॉग इन ID नाही असं बरेच विद्यार्थी मला सांगत होते. तर मित्रांनो, यामध्ये जे काही PDFs आहेत त्या मी रीड केल्या आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की इस्टॅब्लिशमेंट जेव्हा ऑपॉर्च्युनिटी क्रिएट करतात अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती, तेव्हा त्यांचा जो काही ID असतो तो ID use करून जे इस्टॅब्लिशमेंट आहे या पोर्टलवरती लॉग इन करू शकतात आणि उमेदवारांनी जे काही क्लेम केलेले आहे ते व्हेरीफाय करून जे आहे अप्रूव्ह करू शकतात. यानंतर जे आहे तुमचे अप्रूव्ह झालेले क्लेम जे आहे हे पुढे पाठवले जातात. मित्रांनो, त्यामध्ये जर समजा एखाद्या क्लेममध्ये काही इन्फॉर्मेशन रॉंग असेल तर मित्रांनो असे क्लेम रिजेक्ट करून रेक्टिफिकेशनसाठी जे आहे कॅन्डिडेटच्या लॉग इनला पुन्हा परत पाठवले जातात. अशा प्रकारे इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. जर समजा तुमचा क्लेम बरोबर असेल तर मित्रांनो तुमचा जो काही क्लेम आहे तो डेस्क व्हिजिबलसाठी जे आहे कन्सर्न ऑफिसकडे पाठवला जातो. यामध्ये हेड ऑफिस जे राहील हे स्क्रुटनाइज करेल आणि जर समजा तो करेक्ट असेल तर अकाउंट सेक्शनला ट्रान्सफर केला जातो. त्यानंतर अकाउंट सेक्शनसुद्धा पुन्हा व्हेरीफाय करते आणि जे आहे पे टू अकाउंट ऑफिसरच्या सेक्शनला ट्रान्सफर करते. यानंतर पे अँड अकाउंट ऑफिसर जो राहील हा विद्यार्थ्याचं जे काही स्टॅपेंड आहे तर त्यानुसार जे आहे एक बिल तयार करतं आणि ते बिल जे आहे ट्रान्सफर केलं जातं. तर अशा प्रकारे जे आहे DBTच्या सहाय्याने हे पेमेंटची प्रोसेस राबवण्यात येते. यामध्ये दिलेलं आहे does establishment need to register on portal, तर इथे दिलेलं आहे की no, establishment does not need to register on portal, they just need to log in with their respective IDs. तर अशा प्रकारे जे आहे ही महत्त्वाची जी PDF आहे ही त्यांनी दिलेली आहे. ही तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे. तर बघू शकता हे जे पोर्टल आहे यावरती जे आहे सुरुवातीला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनचं पेज दिलेलं आहे, तर यावरती तुम्ही क्लिक करू शकता आणि यानंतर पुढचं पेज आपल्यासमोर ओपन होऊ शकतं. यामध्ये तुम्हाला डेटा दिसत आहे की किती उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. तर येथे बघू शकता आपण रजिस्ट्रेशनच्या पेजवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा सर्व्हर एरर जो आहे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे साईट थोडी नवीन आहे त्यामुळे अशा प्रकारचा एरर येऊ शकतो. तर थोड्या वेळाने जे आहे काही कालावधीनंतर यामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळेल. यानंतर आता आपण बॅक घेऊया आणि जे काही इन्फॉर्मेशन आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो.
तर हे पेज काही ओपन होत नाही आहे मित्रांनो. याला बॅक साईडला आपण जरी क्लिक केलं तरी साईट जी आहे ही लोड घेत आहे. तर मित्रांनो, पुढची इन्फॉर्मेशन जे काही माझ्याकडे आली, जर समजा काही रजिस्ट्रेशनमध्ये चेंजेस आले किंवा काही आलं तर या संदर्भात जो आहे मी व्हिडिओ आणण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर त्यासाठी जो आहे तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असं मला वाटते, तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.